फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. तर खूप दिवसांनी मी एक व्लॉग घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर पहा, हे बॅग आणि इथं पण एक बॅग आहे. तर आता मी एक पहिले तुम्हाला क्वेश्चन विचारणार आहे, त्याचा आन्सर मला द्या कॉमेंट्समध्ये. तर फ्रेंड्स, तुम्ही का माझे व्हिडिओ बघत नाही आहात? लाईक करा, सबस्क्राईब करा, खूप खूप शेअर करा, कॉमेंट्ससुद्धा द्या ना. तुम्हाला मी पुढे गेलेलं आवडणार आहे ना? मग का तुम्ही तसं करताय बरं? मग आम्हाला कळणार नाही ना की तुम्ही करत नाही म्हणून. थोडंसं करा, Shivanya या यूट्यूब चॅनलवर करा, रेखा जगदंबे या यूट्यूब चॅनलवर करा.
काय करा?
बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट सुद्धा द्या. तर मग रोज बघत जा ना. आणि आता पण दिवाळीचे हॉलिडेज आहेत, तुम्ही तुमच्या चिल्ड्रन्सला दाखवू शकता. Shivnya Kalyan या यूट्यूब चॅनलवर काही जोक्स वगैरे आहेत फनीवाले, ते तुम्ही दाखवा चिल्ड्रन्सला. तुम्हाला काही पूजेचं वगैरे बघायचं असेल ते पण तुम्ही रेखा जगदंबे या चॅनलवर बघू शकता. रेसिपी वगैरे सगळं आहे. मग तुम्ही का बघत नाही आहात फ्रेंड्स? मग बघत जा थोडंसं. ओके, तर मग तुम्हाला कळेलच मी कुठे गेलेली आहे, तिथं पोहोचले आणि मी तुम्हाला सांगेलच. आणि हा आहे ट्रॅव्हलिंग ब्लॉग, तर शेवटपर्यंत न विसरता पहा. ओके, तर फ्रेंड्स, आता पूर्ण तुम्ही व्लॉग पहा आणि जिथे जिथे व्ह्यू चांगला असेल ते तर मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर तर करणारच आहे, जे मला चांगलं वाटेल व्ह्यू तो. तर मग चला. तर फ्रेंड्स, आम्ही फायनली ट्रॅव्हल्समध्ये बसलेलो आहोत. तर फ्रेंड्स, आता आम्ही झोपेतून उठलेले आहे. Good morning friends.
बोल की काय?
तर बाहेर यावेळेस म्हणजे हिवाळा आहे, विंटर सीझन, तर बाहेर थंडी आहे, म्हणून मी स्वेटर ते घेतलंय. मी काही तिकडं म्हणजे घातलेलं नव्हतं, पण आता मला रोज घालावं लागेल, कारण का इकडे खूप थंडी पण असते आणि विंटर सीझन म्हणलं ना की थंडी असतेच ती, पण इथं खूप जास्त असते, म्हणून मी स्वेटर हे हेडफोन ते घेतलेले आहेत. आता जस्ट मी हेडफोन घातले आहेत, पण मी तिकडे गेले आणि स्वेटर वगैरे रोज घालणार आहे.
तीनला लातूर.
तर फ्रेंड्स, आता आम्ही कारमध्ये बसलेलो आहोत आणि पहा, इथे पार्थ आहे.
पार्थ आज पार्थ लाजलं बाबा. पार्थ लाजायलाय की. पार्थ, इकडे बघ की. Hi.
Bye.
Bye, good morning.
Good morning.
ही वैभव.
आता कुठं चाललात?
कोल्हापूर.
घरी.
वैभव आणि
कुणाला न्यायला आलास तू? कुणाला घ्यायला आलास?
किती घेतलं तिकीट? वाढवले असतं तिकीट.
तू मला तू दीदीला?
आधीच काढलेलं होतं तिकीट, तरी 1500 लागले तिकीट GST.
नाही.
तर फ्रेंड्स, आता तुम्हाला कळालंच असेल की कोण आहे ते. ही आहे इशिता. मग तुम्हाला कळालंच असेल मी कुठे आलेली आहे. मी आलेली आहे नांदेडला, म्हणजेच माझ्या मामाच्या गावी. तर पहा, इशिता आता झोपेतून उठलेली.
काय प्रेम तू चाललंय.
तर फ्रेंड्स, मी काय यावेळेस व्हिडिओ तर तुम्हाला काही दाखवला नाही आहे रात्रीचा, कारण का एकच रूट असणार आहे, कारण का मी मागच्या वेळेस पण तुम्हाला दाखवलेलं, म्हणून यावेळेस काही मला छान पण वाटलं नाही, म्हणून मी तो रूट दाखवलेला नाही. तर पहा, आता मी पोहोचलेली आहे. तर पहा, इशिता माझ्या जवळ येऊन बसली आणि तर आता मी रिलॅक्स करते. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत दंडवत आणि प्रणाम.